जय महाराष्ट्र मंडळी, बातमी येते थेट कोकणातून. रामदास कदम यांनाच त्यांच्या मतदारसंघात बसलाय तगडा झटका. स्वतःचा सुपुत्र मंत्री असताना सुद्धा मतदारसंघात त्यांना या दहा गावांनी सोडलेला आहे आणि त्यांच्या पक्षातून पुन्हा एकदा स्वगृही म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे. नेमकं काय झालंय सविस्तर बातमी आपण बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया नेमकं रामदास कदमांना कसा धक्का बसलेला आहे. गेल्या आठ ते दहा दिवसापासून रामदास कदम हे त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यावरून राज्यात प्रसिद्ध झाले आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या मृतदेहाप्रकरणी त्यांनी अनेक वक्तव्ये केली, तेव्हापासून त्यांच्यावर अनेक जण नाराज होते. तेव्हा त्यांच्या मतदारसंघात अनेक घटना घडल्या. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड दापोली मतदारसंघात त्यांचे सुपुत्र योगेश कदम हे आमदार आहेत आणि राज्याचे मंत्रीसुद्धा आहेत. रामदास कदम यांना मोठा धक्का त्यांच्या मतदारसंघात बसला आहे. त्यांचे जवळचे असलेले आणि प्रभाव क्षेत्रातील तब्बल दहा गावांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. रामदास कदम यांच्या कार्यपद्धतीबद्दल, विशेषतः हुकुमशाही आणि कार्यकर्त्यांवरील दडपशाही याबद्दल नाराजी असल्यामुळे गावकऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात मोठ्या उलथापालथी होण्याच्या चिन्ह आणि अनेक समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. गेल्या काही महिन्यांपासून रत्नागिरी जिल्ह्यातील यामध्ये अनेक ठिकाणी शिंदे गटातील अनेक नेते तसेच अनेक जुने शिवसैनिक हे पुन्हा एकदा ठाकरे यांच्या प्रभाव क्षेत्रात येत आहेत. अनेक ठिकाणी कदम समर्थकांवर शिंदे गटात अन्याय होताना त्यामध्ये शिंदे गट काहीच करू शकत नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर अनेक नेते आणि कार्यकर्ते पुन्हा एकदा ठाकरेंच्या आश्रयात येत आहेत. या ठिकाणी असंतोषाचा स्फोट झाला आणि दहा गावातील सरपंच, उपसरपंच आणि प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येऊन ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी कार्यकर्त्यांनी आणि सरपंच यांनी सांगितले की आम्ही शिवसेनेत बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर आलो होतो, पण सत्तेच्या या राजकारणात आणि पदाच्या मोहात काही जणांनी मूळ तत्व विसरली. उद्धव ठाकरे हेच बाळासाहेबांचे खरे वारसदार आहेत, त्यांचं नेतृत्वच आम्हाला मान्य आहे, म्हणून आम्ही पुन्हा खरी शिवसेना म्हणजे ठाकरे गटात परतलो. या मोठ्या प्रवेशावेळी ठाकरे गटाचे स्थानिक नेते आणि जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी नवीन प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले आणि हा केवळ आरंभ आहे, पुढच्या काळात आणखी अनेक गावं उद्धव ठाकरेंच्या बाजूला येतील असं त्यांनी सांगितलं. लोकांना आता खरी आणि खोटी शिवसेना ओळख पटलेली आहे. रामदास कदम यांच्यासाठी हा प्रवेश निश्चितच मोठा राजकीय धक्का मानला जातो, कारण हे गाव त्यांचं पारंपरिक गड मानलं जातं. अनेक नागरिकांमध्ये यामध्ये काही ठिकाणी शिंदे गटात नाराजी व्यक्त होत होती. आता हाच गड उद्धव ठाकरे यांच्या बाजूला गेल्याने कदम यांची परिस्थिती बिकट झालेली आहे.
राजकीय तज्ज्ञांच्या मते कदम यांची शैली थोडी हुकुमशाही वाटते. कार्यकर्त्यांना पुरेसं स्थान न दिल्याने, सत्तेचा अतिरेकी वापर केल्याने त्यांच्याविरोधात नाराजी वाढली. ठाकरे गटाने ही संधी साधली आणि नाराज गावांना आपल्याकडे वळवलं. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आता कोकणात पुन्हा एकदा शिवसेना उभारी घेत असल्याचं चित्र दिसत आहे. तर दुसरीकडे शिंदे गट आणि कदम यांचं स्थानिक वर्चस्व कमी होत चालल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या घटनाक्रमामुळे राजापूर तसेच इतर इतर मतदारसंघातसुद्धा अनेक जण प्रवेश करतील. तसेच रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर्णपणे समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. जनतेचा विश्वास पदावरून नाही तर कामावरून मिळतो, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटातील नेत्यांनी दिलेली आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून रामदास कदम यांनी जी जी वक्तव्ये केली त्यामुळे खरा आणि बाळासाहेबांचा खरा शिवसैनिक, सच्चा शिवसैनिक असलेला जो शिवसैनिक आहे तो नाराज होता आणि त्या नाराजीचाच असंतोषाचा स्फोट झाला आणि अनेक ठिकाणी असे प्रवेश आता ठाकरे गटात होत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रामदास कदम यांचं वर्चस्व आता हळूहळू संपत चाललं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि तुम्ही जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद.